तरी मी गुंतलो दातारा येवोनिया संसारा, नट घेऊनिया अवगुणी करुनेन संतपानी, एकत्र झाले लवण पाणी ते मिळून गेले. ऐसा बहुता गुणांचा दाता तो विश्व व्यापिले रे अनंता, काय बा पाहतोसी आता आपुल्यासारखे करी बाप्पा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत आपण आज ज्ञानेश्वरी अध्याय 6 आत्मसंयम योग ओवी क्रमांक 451 या ओवीचं चिंतन आपण करणार आहोत. आणि जे विचार वृक्षाचे मुळापाशी बसून ब्रह्मरूप नित्य फळाचा जो उपभोग घेतो आपण, त्या वृक्षाच्या स्वभावाशी हे घराणं कसं मिळतं जुळतं असतं, त्या योग्याच्या कुळात त्या घराचेच कसे गुण उतरलेले असतात याविषयी आपण चिंतन करणार आहोत. जे विवेक दुमाचे उडी बैसले हाती नित्यफळी, तया योगी यांची आकुळी जन्म पावे. अशा योग्याच्या घरामध्ये योगभ्रष्ट जन्म पावतो या ओवीवर आपण चिंतन करणार आहोत. भगवंत म्हणतात की दीर्घकाळ प्रगत झालेला असेल, अगदी यशप्राप्तीच्या म्हणजे मोक्षप्राप्तीच्या ठिकाणापर्यंत तो येऊन पोचलेला आहे, फक्त त्याची प्राप्ती झाली नाही, मध्येच आयुष्य कमी पडलं तर त्याला पुढचा जन्म मी काय करतो? अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम. अल्पकाळात प्रगत झालेला असेल, जाग आली अध्यात्माची, आता बस झाले विषय असं म्हणून जर अध्यात्माकडे वळून तो योगारूढ झालेला असेल तर त्याला पुढचा जन्म श्रीमंताचा देतात. याचं चिंतन आपण 41 क्रमांकाच्या श्लोकमध्ये केलं आहे. आजचं जे चिंतन आहे ते दीर्घकाळ प्रगत झालेला म्हणजे याच मृत्यूलोकी योग्याच्या अवस्थेला पूर्णपणे प्राप्त झालेला आहे, फक्त मोक्ष प्राप्ती झाली नाही. अशा माणसाला, अशा योगभ्रष्टाला मी पुढच्या जन्मामध्ये काय करतो? अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम एतद्वि दुर्लभतरम लोके जन्म यदिदृशम. पण अर्जुना, हे फार दुर्मिळ आहे, कारण मुळात योग्याची घरच दुर्मिळ आहेत. आणि काल आपण चिंतन केलं की जसं अशा उच्च कुळात उच्च कुळीचे योगी घराणे दुर्मिळ झालेत, संख्या कमी झाली, तशीच त्यांच्या घरात जन्मणाऱ्या या योग्यांची संख्यासुद्धा अर्थातच कमी झाली महाराज. संतुलित ठेवतो भगवंत. हरणं सगळ्या शेताचा नाश करायला लागले म्हणल्यावर हिंस्र प्राणी त्यांच्यावर पाळत ठेवण्याकरता त्यांचा आहार हरणं आहेत महाराज. जन्मल्याच्या 50% जास्त भक्ष्य सिंह, वाघ, कोल्हे, लांडगे त्यांची शिकार करून त्यांना संपवत असतात. पूर्णचे पूर्ण जर राहिले असते तर माणसापर्यंत अन्नच येऊ दिलं नसतं महाराज हरणांनी. संतुलित ठेवतं, संतुलित. कुठल्याही बाबतीत भगवंताचं नियोजनबद्ध कार्यक्रम असतो महाराज. म्हणून भगवंत सांगतात, अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम. अशा योग्याला श्रीमंत घरामध्ये मी जन्माला घालतो, किंवा उच्च कोटीचा जर योगी असेल, अतिशय निसटतं यश त्याच्या हातातून निघून गेलेलं असेल, तर अशा योगाला म्हणजे जसा ध्रुवबाळ किती अल्पवयामध्ये भगवंतांना ध्रुवाचं म्हणणं ऐकावं लागलं, त्याला दर्शन द्यावं लागलं महाराज. आणि नारद विचारतात की इतक्या अल्पवयामध्ये प्रभू तुम्ही ध्रुवाकरता धावून आलात, आमचं आयुष्य चाललंय तुमच्या नामचिंतनात, मग आम्हाला तुमच्या दर्शनाला यावं लागतं, हा कुठला न्याय आहे? त्यावेळेस भगवंत सांगतात की नारदा, हे पर्वत पाहतोय का? हे जे पर्वत आहेत ना, ते ध्रुव बाळाच्या पूर्वजन्माच्या आस्तीनं निर्माण झालेले डोंगर आहेत. म्हणजे जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. अल्पकाळामध्ये जरी यश प्राप्त होत असेल योग्याच्या घरामध्ये जन्म घेऊन, तर तो फक्त त्या जन्मापुरतं मर्यादित नसतं महाराज. बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते, जन्मोजन्मी त्यानं ते पुण्य केलेलं असतं आणि ज्या क्षणी ते फळाला येतं त्या क्षणी भगवंताला प्रगट होऊन आपल्या धामामध्ये त्या जीवाला, त्या मनुष्याला, त्या योग्याला जन्म द्यावा लागतो. आजचं चिंतन माऊली तेच म्हणतायत की जे विवेक धुमाचे मुळी बैसले आहाती नित्यफळी, तया योगी यांच्या कुळी जन्म पावे. विचार वृक्षाच्या मुळापाशी बसलेले आहेत, कारण विचारा वाचून न पविजे समाधान. नेहमी हाच विचार करायचा असतो महाराज की आपण जे करतो आहे ते दीर्घकाळ चालणार आहे का, ते शाश्वत आहे का? नाही ना. अशाश्वत जर असेल तर त्या मार्गाला आम्ही जायलाच नको.
म्हणून जे विचार वृक्षाच्या मुळापाशी बसून ब्रह्मरूप नित्य फळाचं चिंतन करतात, तेच सेवन करतात, शाश्वत जे आहे तेच अंगीकारतात, अशा विचारसरणी असलेल्या योग्यांच्या कुळात मी अशा प्रकारच्या योग भ्रष्ट पुरुषाला जन्माला घालतो अर्जुना. अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम एतद्वि दुर्लभतरम लोके जन्म यदुदृशम. दीर्घकाळ प्रगत झालेल्या योग्याला मी अशा उच्च कुळामध्ये, अशा धार्मिक कुळामध्ये, अशा योगियांच्या घरामध्ये जन्माला घालतो. म्हणजे बालपणापासूनच त्याला ते बाळकडू पाजलं जातं. गर्भसंस्कारपासून पुण्य होतं महाराज, जन्मोजन्मीचं पुण्य होतं. कयाधू हिरण्यकश्यपाची बायको, प्रल्हादाची आई, इंद्र घेऊन चालला, मध्ये नारद प्रगट झाले. अरे इंद्रा, हे काय करतोय म्हणे. म्हटले पसंत पडली, घेऊन चाललो. अरे नाही, तुला नेता येणार नाही, ती गर्भवती आहे. मग मी सोडून येतो तिथं म्हणला. म्हटले तिथे गेला की तू परत येणार आहेस का? हिरण्यकश्यपू आहे म्हणला तो. मग देव आता काय करू? घाबरले इंद्र, काय करू म्हणला नारदा. म्हटले सोड इथं. सोडलं महाराज. कयाधू माता नारदाच्या आश्रमामध्ये राहिली आणि नारद मुनींच्या आश्रमात राहिल्यामुळं ब्रह्मस्नानापासून भाग्य लाभलं, गर्भसंस्कारापासून संस्कार प्रल्हादावर झाले आणि म्हणून तर विषय नारायण झाला. कडेलोट केलं, हत्तीच्या पायाखाली उकडत्या कढईमध्ये टाकलं, नवे नवे सर्प रचून त्या ठिकाणी चिता रचून त्या ठिकाणी अग्निदाह करण्याचा प्रयत्न केला, दरीतून लोटून दिलं महाराज. परंतु अलगद असं भगवंताने झेललं. क्षणोक्षणी सांभाळितो, साक्षी होतो आपुला. फक्त अंगीकार जीवाचा त्यानं करायला पाहिजे आणि एकदा अंगीकार केला की अशा प्रकारची योजना जीवाच्या प्रती, मनुष्याच्या प्रती भगवंत करत असतात की सूचनाम श्रीमताम गेही योग भ्रष्टो अभिजायते अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम. परंतु हे दुर्मिळ आहे. दुर्मिळ असलं तरी त्या योग्यतेचा जर त्याचा योगाभ्यास असेल, त्याची साधना असेल, तर अर्जुना मी त्याला अशा घरामध्ये जन्माला घालतो की जे विवेक दुमाचे मुळी बैसले आहाती नित्यफळी, तया योगी यांची कुळी जन्म पावे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.